नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. मंगळवार पेठेतील आठ दिवसांनंतर अखेर पाणी प्रश्न सुटला. जनशक्ती नगर विकास आघाडीच्या नगरसेवकांची एकजूट, नागरिकांना दिलासा. पाईपलाईन दुरुस्ती युद्धपातळीवर, पाणी पुरवठा पुन्हा सुरळीत.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. परंडा शहरातील मंगळवार पेठ विभागातील नागरिकांना अखेर दिलासा मिळाला आहे. जनशक्ती नगर विकास आघाडीच्या सर्व नगरसेवकांनी नागरिकांच्या मूलभूत प्रश्नासाठी एकजुटीनं पुढाकार घेतल्याने तब्बल आठ दिवसांपासून बंद असलेला पाणी पुरवठा पुन्हा सुरू करण्यात आला. परंडा येथील पल्ला गल्ली परिसरात रस्त्याचे खोदकाम सुरू असताना पाणी पुरवठ्याची पाईपलाईन व सब लाईन फुटली होती. याचा फटका पल्ला गल्ली, कुरेशी गल्ली, नालसाब गल्ली व सोमवार गल्ली या भागातील नागरिकांना बसला. गेल्या आठ दिवसांपासून पाणी पुरवठा बंद असल्याने नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. ही गंभीर बाब लक्षात येताच सोमवारी जनशक्ती शहर आघाडीचे नेते विश्वजित ज्ञानेश्वर पाटील, उपनगराध्यक्ष समरजित सुजित सिंह ठाकूर, गटनेते अनिल शिंदे, बांधकाम सभापती राहुल बनसोडे, पाणी पुरवठा सभापती रमेश परदेशी यांच्यासह नगरसेवक इस्माईल कुरेशी, डॉक्टर अब्बास मुजावर, मझहर दहलूस, अविनाश विधाते, सत्तार पठाण, आकिब पठाण, सोमनाथ अलबते, मदनसिंह सद्दीवाल व मन्नान बासले यांनी नगर परिषदेचे अभियंता शेख तसेच पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी कमलाकर देडगे व तातू साडेकर यांना तातडीच्या सूचना दिला. सर्व नगरसेवक यांनी उभे राहून पाईपलाईन दुरुस्तीचं काम युद्ध पातळीवर पूर्ण करून घेतलं आणि अखेर आठ दिवसांनी पाणी पुरवठा सुरळीत झाला. जनतेच्या प्रश्नाची दखल घेतल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलं.
या बातमीचे प्रायोजक आहेत box cricket turf Paranda. Cricket प्रेमींसाठी पस्तीस फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, ब्याऐंशी सदोतीस एकोणसाठ एकोणसाठ ब्याऐंशी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.